नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता सोयाबीन दरामध्ये होते चांगली वाढ तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल एडशी मध्ये आज सोयाबीनला बाजार भाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी दाराशिव जिल्ह्यातील हे होते इडशीतील येथील आजचे सोयाबीन बाजारभाव